Maharashtrian food तीनशे अठ्ठावीसमध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी पाच मिनिटात बनवा नाश्ता, तो म्हणजे अंडा रोल. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे, खाली मीठ टाकून घेतलं आहे आणि तेल टाकलं आहे. तेल टाकलं आहे दोन चमचे कच्चंच तेल घेतलं आहे, गरम वगैरे नाही केलेलं. अंडा रोलसाठी आपण पीठ मळून घेतलं आधी तेल टाकून. आता इथे अंडा घालून घेतले, अंड्यामध्ये फक्त मीठ घातलंय, मिरच्या आणि कोथिंबीर आपण वरनं घालणार आहोत. इथे मी चपाती लाटून घेतली, जे आपण तेल टाकून पीठ मळून घेतलं त्याची मी एक चपाती लाटली आणि काठा चमचा जो आहे त्याच्या साहाय्याने असे होल पाडायचे, कारण तेल पूर्ण अंडे रोलच्या मध्ये शिरलं पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने चपातीला होल पाडायचे, त्यात आपण तव्यावर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं आपण चपातीची एक साईड आधी एक साईड भाजायची, नंतर दुसरी साईड थोडीशी भाजून घ्यायची. भाजी पोळी पलटी करायची आणि त्याच्यावरनं अंडा सोडायचे. अंड्यामध्ये मीठ काढून घ्या, कारण मीठ टाकलं जात नाही. आता आपण अंडा टाकूया. थोडीशी यासाठी पलटी करायची. आता आपण अंडा टाकूया. त्यात टाकणार आहोत कोथ हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. गॅस कमी करायचा आहे, स्लो
हो. ते कटकट झाकून
दे. अशा पद्धतीने आपण पलटी करणार आहोत. फास्ट गॅसवर असंच राहू द्यायचे. खालून तेल सोडणार आहोत.
साधारण अशा पद्धतीने होईल. तर आपण याला पलटी मारू. आता आपण याचा रोल करायचा आहे. अशा पद्धतीने आपला अंडा रोल तयार आहे. गॅस बंद करूया. एक मी दाखवलाय, उरलेले करून घेतो. ना बाई, तुम्ही बघू शकता इथं आपले अंडा रोल तयार आहे. काकडी आहे, सलाड आहे, सलाडसाठी काकडी आहे, कांदा आहे आणि टमाटर ठेवला आहे. तुम्ही हा अंडा रोल एकदा नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.